आपण कुठून आला ना, आपला परिचय सांगा.
मी कमलेश सुधाकर बारसकर, मी ओबीसी महासंघ देसाईगंज अ, तालुका सचिव म्हणून आहे.
आपल्यासोबत किती लोक?
माझ्यासोबत अ, पाच सहा ट्रॅव्हल्स आहेत माझ्या गावात तालुक्यामधून आलो.
बरं, आपली मागणी काय?
व जो दोन सप्टेंबरला ओबीसी महाराष्ट्र सरकारने जो दोन सप्टेंबरला जो जी आर काढला मराठ्यांच्या आरक्षणासंदर्भामध्ये, त्या जी आरचा निषेध म्हणून आणि तो जी आर महाराष्ट्र सरकारने रद्द करावा म्हणून हा आजचा मोर्चा या ठिकाणी अ, म्हणजे स- उपस्थित केलेला आहे.
फडणवीस सरकारने तर मराठ्याला दिला, पण आपण आपली काय अपेक्षा त्याच्यातून?
आमची अपेक्षा अशी आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षणच द्यायला नको, कारण त्यांना ईडब्ल्यू चा आधीच दहा टक्क्याचा रिझर्वेशन दिला होता. त्याच्यामुळे आता त्यांनी आमच्या ओबीसी मध्ये पहिलेच तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत आणि तीनशे चौऱ्याहत्तर जाती असल्यामुळे हा ओबीसी वर पुन्हा नवीन एका प्रवर्गाचा ओबीसी वर मारा होत आहे. आणि मराठा हा जो समाज आहे हा सक्षम आहे, आर्थिक आणि सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या समाज आहे, अ, म्हणजे सक्षम आहे, तो मागासलेला समाज नाही. त्याच्यामुळे मराठी मराठा मराठाला ओबीसी मधून आरक्षण देण्याची काही गरज नाही.
हे म- फडणवीस सरकारने घेतलेला निर्णय चुकीचा आहे का?
चुकीचा आहे, एकदम चुकीचा आहे, अत्यंत केविलवाणा निर्णय आहे, तो ओबीसी वर अन्याय करणारा निर्णय आहे.
समजा आता जी आर रद्द झाला नाही तर काही समोरचा काय पाऊल राहील?
अ, जर जी आर रद्द झाला नाही तर आमची समोरची भूमिका जे आमचे नेते ठरवतील आणि याच्यापेक्षाही आम्ही बहुसंख्येने मुंबईमध्ये आंदोलन करू आम्ही, असं पुढे म्हणजे माझ्या एका छोट्याशा ओबीसी कार्यकर्ता म्हणून ही माझी भूमिका आहे.
बरं, आप-
ओबीसी, आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. मग आता कुठं गेला मुख्यमंत्र्याचा डीएनए ओबीसी?
समजा आता या दोन ऑक्टोबरला घेतलेला जी आर चा रद्द झाला नाही तर काय करा?
तो रद्द करावाच लागेल. याच्यापेक्षा भयानक आंदोलन करून. ओबीसी एवढा काही माग, मागचा माणूस नाही आहे. जर जरांगे मुंबई गाठू शकते तर ओबीसी का नाही गाठू शकत?
म्हणजे येणाऱ्या दिवस येणाऱ्या दिवसात मुंबईमध्ये आंदोलन करणार?
मुख्यमंत्र्याला आम्ही करणार, बिलकुल करणार, म्हणजे करणार आंदोलन. आम्ही आमच्या हक्कासाठी लढणार, आमच्या मुलाबाळासाठी लढणार आम्ही.
आपण कुठून आला?
मी चंद्रपूर पोंभुर्णा.
चंद्रपूर येथून काही कार्यकर्ते आले आहे आणि त्यांनी येणाऱ्या दिवसामध्ये मुंबई येथे उग्र आंदोलन करणार अशी प्रतिक्रिया दिली आहे.
आरक्षण आहे तो आपल्याला पूर्णतः पाहिजेत, आपला हक्क.
मग याच्यापूर्वी नव्हता का?
होता, पण आता ते अं, पाहिजे ते मराठा आरक्षण म्हणून राहिले याच्यात.
हा.
आम्हाला सेपरेट आमचं आरक्षण आम्हाला आवश्यक आहे.
मरा मराठा आरक्षण दिल्याच्या नंतर हा प्रश्न उद्भवला का?
हा, नाही, माझ्या तेवढा काही लक्षात नाही.
मध्ये ओबीसी महासंघ हा उग्र आंदोलन करणार अशी प्रतिक्रिया दिली. Vidarbha Darpan News, कोमल कुमेरे, नागपूर.
मुख्यमंत्री म्हणत होता का?